आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना देखील एवढाच पगार मिळावा, तसेच विविध प्रलंबित मागण्यासाठी कालपासून एस टी कर्मचाऱ्यांच्या तेरा संघटनाने संप पुकारला होता. आज संपाचा दुसरा दिवस आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांसोबत सह्याद्री गेस्ट हाऊस येथे तेरा संघटनाचे प्रतिनिधींची बैठक पार पडली. ही बैठक सकारात्मक पार पडल्याची माहिती मिळाली. आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी कर्मचाऱ्यांचे मूळ पगारमध्ये वाढ साडेसहा हजार रुपये करण्याची घोषणा केलेली आहे. तसेच जे इतर मागणी आहेत याबाबत देखील शासन सकारात्मक आहे. त्यावर देखील लवकरात लवकर तोडगा आपण काढू असा आश्वासन सरकारकडून एस टी संघटनांना देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे चर्चा सकारात्मक झाली. ज्या तेरा संघटनांनी संप पुकारला होता ते मागे घेण्यात आला.
जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील.
आता याने जर टायमात नाही सोडलं तर मला तिथे मारला तो डेपोमध्ये वस्ती करावं लागेल.
तुमचं शासनाशी काहीतरी वाद असेल तर तुम्ही तुमचा मिटवा.
गाड्या नसल्यामुळे खूपच प्रवाशांचे हाल होत होते.